मी तिथे गेलो, पेन घेतला आणि मी लिहिलं, पहा मुलांनो शिक्षणाचा कायदा आलाय खरा, ए पहा मुलांनो शिक्षणाचा कायदा आलाय खरा, ए कायदा आलाय खरा, पाटी पेन्सिल हाती धरा, ए कायदा आलाय खरा, पाटी पेन्सिल हाती धरा.
हा. वा. वा. हम्म.
बाप म्हणल ढोर वळा, तो लोडन घालील गळा, बाप म्हणल ढोर वळा, तो लोडन घालील गळा. अज्ञानाच्या राक्षसाला पेटवा की भरभरा, ए अज्ञानाच्या राक्षसाला पेटवा की भरभरा, ए पेटवा की भरभरा, पाटी पेन्सिल हाती धरा, ए पेटवा की भरभरा, पाटी पेन्सिल हाती धरा.
वा वा.
माय म्हणल निंदनी करा, हाती नांगर तुम्ही धरा, माय म्हणल निंदनी करा, हाती नांगर तुम्ही धरा.
हम्म.
बालमजुरी पासून आता तुम्हीच माग सरा, ए बालमजुरी पासून आता तुम्हीच माग सरा, ए तुम्हीच माग सरा, पाटी पेन्सिल हाती धरा, ए तुम्हीच माग सरा, पाटी पेन्सिल हाती धरा.
वा.
कायदा खरंच हाय लय भारी, ज्ञानगंगा आली तुमच्या दारी, कायदा खरंच हाय लय भारी, ज्ञानगंगा आली तुमच्या दारी.
हा.
मुला मुलींच्या शिक्षणाचा विचार आता करा, ए मुला मुलींच्या शिक्षणाचा विचार आता करा, ए विचार आता करा, पाटी पेन्सिल हाती धरा, ए विचार आता करा, पाटी पेन्सिल हाती धरा.
वा.
अ, शिक्षण ज्ञानाचा हा दिवा, प्रकाश अंधारल्या जीवा, शिक्षण ज्ञानाचा हा दिवा, प्रकाश अंधारल्या जीवा.
हा.
काळोखाच्या घरट्या मंदी आशेचा किरण भरा, ए काळोखाच्या घरट्या मंदी आशेचा किरण भरा, ए आशेचा किरण भरा, पाटी पेन्सिल हाती धरा, ए आशेचा किरण भरा, पाटी पेन्सिल हाती धरा, पाटी पेन्सिल हाती धरा.
वा.
या त्या टायमाला बरेचसे दर्जेदार असे, नंतर मग ते उदाहरण दिल्यानंतर ते बोलले ठीक आहे आपण कलापथक करू.
वा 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 वा. हा. हा.
बरेच दर्जेदार म्हणजे प्रभाकर साळेगावकर असतील माजलगावचे.
हम्म.